कसा आहे राडा पाऊस. ती शेत कुणाचं आहे रे? मामा जर खाली पडलं तुमच्या शेतात सापडते बघ तिकडं. जाव पळत.
व्हिडिओ बनवा.
<laughs> किती स्वार्थी माणूस आहे, त्यांनी पडावा व्हिडिओ मस्त. चॅलेंज चॅलेंज लावायचं, पळत जायचं तिकडं म्हणून करतो.
गाडी भरायची मला गावात ना.
500 रुपये देतो.
500 जाते. 10,000, 10,000.
लय झालं, एवढं काय करायचं.
काही नाही.
मला ती 10,000, मी बळच पडतो.
बोलावून
काय कोण पडी नाही, चल जाऊ घरी आपण. दार पडला भाऊ, पडते कोण.
संकट नुसतं गाडी अलीकडे लावून येतो वाटलं. हळू त्या गाडीची तिकडं.
वड्या वड्याने कसला पाऊस चालू आहे.
आमच्या वडील काय म्हणले त्यांच्या ओय आयो.
खडायला रे काय म्हणते, काय म्हणते तुमच्या वडील, काय म्हणते?
हा लय पाऊस असला तर गाडी जाऊ दे वाहून, तिकडे येऊ नका म्हणते.
यार राहू देऊ ग.
मी आधी चालत जाऊन येतो थांब.
हा तस कर, चेक करून सावकाश जा.
वाहत तर जायचं नाही.
मी आहे धराला रोड आहे इकडे, काय वडापिडा आहे. अरे बॅटरी कशाला बंद केली आहे? जा आलं मी आलं तर मी आला. हाय दोघं जण आहे अजून. काय दिसेना लागा नाही. टू व्हीलर वडते, प्रेशर जास्त आहे सुशा. गाडी चालू ठेवावं लागेल.
मग गाडीला धरतो का तू? कसं काय करतो तू? काय
जावंच लागलं, काय करतो मग? मी तर जा, मी वाहून लागेल. चला आता जा जाय म्हणल्यावर काय अबे मग
काय करू ते सांग, पर्याय सांगितला काय तर.
जा जा म्हणल्यावर जायच नाही तर घरी चल माघारी. हा मला बी येऊ दे मग.
पलीकडे गाडी धरावं लागते इकडून तरी गाडी इकडे प्रेशर चालला तर म्हणजे.
मोबाईल बंद करू मग मी. टॉर्च आपल्याला नाद करते.
हा धर.
कसं आहे पाणी? पडली असल्या वाड्यात टाकलं त्यांच्या. बेकार पाणी आहे. पाऊस पाऊस राडा आहे सगळा. किती वर पाणी आलं. हेल्मेट मध्ये पाणी. खूप जोर कसं म्हणाले पाणी लय बेकार होतं. हे काय लोक खोलायला का?
ए ये माय मागे.
<laughs>
एक फोन लावता पाणी पलीकडे गेले.
कारण अरे पुढची
बोल. इथं खड्डा माहित नाही का?
जाऊ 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 दे तू, जाऊ दे. ती मला बांध त्या लिंबात घाल इथं, पण स्टँड लागायला नाही. काय बाबळ.
म्हणजे बरं, तुला इथं काय वाटतंय सांग.
अरे लावायचं काय होत नाही रे, एवढं लांब पाणी असतं काय?
इथं टाका इथं सांगते.
लाव आता कस तर पुढचं ओ बुडलो मी.
इथं लय पाणी येतं. एवढंच बघ आहे सगळं. तुला इथं कमी येते अजून.
कसे मज्जा. पाऊस घ्या, पाऊस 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 घ्या पाऊस.
पाऊस नाही हो, पाऊस आहे. ये पाणी बहुत जिंदा रहने
कालच्या बाजूला पाऊस चालू आहे. अरे सकाळी तुझ्या काल एवढा पाऊस पडलाय, ती खुनेश्वरचा वाडा बंद होता हो. आता तर असला पडलाय. इतक्यात झालं एवढं. आपल्या घरी जायला अवघड, <laughs> घरी जायचं टेन्शन आहे रे.
माझी गाडी सेफ आता.
त्या वाल्याची ते बी सुधरा म्हणले वाडा ही झाला. चलो जायचं गाडी खूप.
इथं बी लावा, इथं इथं बी पाणी आहे की.
चलो तेवढं जाय रे, वाटाणे तसं जाते ना ना.
पाणी आणि जर ऐक की, गाडी जर पडली म्हणजे ऐक की झालं काय तर एकच काम करायचं, गाडीला आडवं थांबायचं.
ए, पल्ली पिल्ली म्हणजे काय करतो गाडी पुढे पडतच नाही. हा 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 हा
हा, ती मोबाईल बंद ठेव.
मोबाईल बंद करू गेल्यावर धावतो. काय काय झालं?
कसलंच काय करू नको. गाडी गेली ती रे पाण्यात. आव्याला काय म्हणू बरं,
कसला ब्लोवायला गाडी गेलती वाहून. मी मागणं उचलली मी गाडी म्हणून वाचली, पडली होती गाडी.
व्हिडिओ काढ बघ. आयुष्य आई शपथ तुझ्यामुळे गाडी वाचली. तू कुणाला बी काय बी म्हण.
गाडी वाहून गेलती
अरे मला काहीच करता येत नव्हतं, मी असं हँडल धरला होता, तू गाडी उचलली का पाणी गेलं रे.
म्हणून वाचली. खालनं पाणी गेलं ना तर गाडी पडली होती पूर्ण.
भाऊ आज कळलं तुझी ताकद मला. याला मांस लागत नाही बरं का, याला पावरच लागते.
ताकद पाहिजे. कसलं पाणी यायला का
शंके ती कट कर, पण मी तुला गॅरंटी तुझी गाडी तुझ्यामुळे वाचली.
लय बेकार झालं तेव्हा गाडी पूर्ण पडली.
धन्य झालो बघ.
पाणी वाढलेलं आपण मागापेक्षा.
तू बी वाटलं ना प्रेशर वाढलं नव, तुला वाटलं होतं ना गाडी जाते.
हो मला वाटलं वाढलं वाढलंय.
ही दिसतंय तुला. आणि तिथं खोलग्याच्या इथं बाजू कमी आहे, पाण्याचा स्पीड जास्त आहे तिकडं. आणि गाडी कुठे गेली ते माहिती आहे का?
लांब गेली तिला पुढे घसरत घसरत.
होय, तू कशी उचलली काय माहिती गाडी.
पाण्यामुळे उचलली यार पाण्यात वजन दोन हात
होय येडा बोका ती. हो, मी काय करणार होतो, मी अशी धरलो होतो, मी काय करणार होतो?
सोडून दिली.
तू कशी उचलली गाडी, डायरेक्टच उचलली.
ही दोन धरून उचलली अशी इथं याला धरून.
पण मग
हा फुडफुड करलो. हा प्लग प्लग काढून लाव बरं. थोडक्यात थोडक्यात वाटत होत्या होत्या फडफड करल्या म्हणजे.
तिथे जर इथं दाब बंद लागलं तर पाणीच गेलं नाही ह्यावेळेस.
वांगीच्या रस्त्याने ही सुयश गवळी या गावची वाट. त्यात दोन वड आहेत मध्ये, एकात मी हुकला गाडी वाहून जात होती आवीची, त्यातनं वाचला.
गाडी आहे ना गाडी तर माझी वाचली असती नाही जात.
बर. जाऊ जाऊ दे, जाऊ दे हा.
तेल संपलं, चॉकवर चालू झालं गाडी. कसं घालवली डाव्या हाताला बरं गाडी बरोबर जाऊ का?
जाऊ दे, वड आहे, वड आहे. इथं काय नाही, जाऊ दे, वड नाही इथं.
मग ही काय?
पाणी कुठे आली? वडा नाही, काय नाही, जाऊ दे. म्हणजे आज ॲडव्हेंचर असलं झाले. एक्स्ट्रीम लेवल गाडी. नाही, आता पुढे काय नाही. आमच्या इथं आली ती असल्या पावसात रात्रीच्या 12 वाजता आणि अभंग चालू आहेत, काय कीर्तन चालू आहे ती.
गाडी वळवायला.
नाच नाच आवी, नीट नाच. चला झोप.
नाही, गाडी वळवा पाहिजे.
हळू हळू गाडी, हळू गाडी, हळू. अरे वास कर, चल उद्या निवांत नाच.
ते कोणतरी येईल पाहिजे.
<laughs> आमचं पप्पा येते म्हणते काय चालू आहे, काय झाले याला, असं करले. तर अशा तऱ्हेने खूप मोठ्या अडीअडचणी पार करत, मोठमोठे ओढे नाले पार करत आम्ही आमच्या डेअरीत आलो. इथं बघ, कसं वाटलं आज?
आज गाडी फाटून हातात आलती, पण परत होती तशी लावली जागा.
एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम दिवस होता आजचा. संध्याकाळ मस्त जिम बी आज लई केलती बरं का. एकदा तो आम्ही जिम बस करतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हा.
बाकी आजचा व्हिडिओ असं होता, काय ना नुसतं पाणी पाणी होतं आजच्या व्हिडिओमध्ये. मोबाईलमध्ये पाणी गेली का काय.
काढतो आहे.
हिरवागार निसर्ग कालच्या पावसान झालाय. चिकनी बांध पोरं. नीट तर नाच. आवी ते आवी, काय झालं रे तुला? कसं वाटायलंय? मोकळं मोकळं वाटायलंय.
काय होतं?
म्हैस पडली, काय माहित काय होतं, मुटका होता म्हणे आता.
सोडलेला का?
येते यायला कुपशी. कशी बघते म्हैस तुम्हाला.
ते मशीन.